हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. या चॅनलमधल्या सगळ्या गोष्टी नॅचरल आहेत, इव्हन नॅचरल लुकसुद्धा, म्हणजे नो मेकअप लुकसुद्धा. चला तर मग आजच्या लव्ह चॅप्टरला सुरुवात करूयात. आज मी तुम्हाला शिकवणार आहे की मुलींना कसं इम्प्रेस करायचं, Impression कसं पाडायचं, कोणत्या गोष्टी केल्याने मुली इम्प्रेस होतात. खूप मराठी भाषेमध्ये याला मुलींना कसं पटवायचं असं म्हटलं जातं, पण ते खूप ऐकताना खराब वाटतं आणि त्यामुळे आपण Impression या शब्दावर स्टिक राहूयात. सो मुलींना कसं इम्प्रेस करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि तुम्ही लव्ह लेक्चर्सला आलात त्यामुळे प्रेझेंटी दाखवणं म्हणजेच की सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे, ते करून टाका. चला तर मग सुरुवात करूयात की मुलींना कसं इम्प्रेस करायचं. इम्प्रेस करणं आणि Impression पडणं यामध्ये थोडासा फरक आहे. इम्प्रेस करताना तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागते आणि Impression पडणं यामध्ये थोडी कमी मेहनत घ्यावी लागते. आता Impression पडण्याबद्दल आधी बोलूयात. Impression पडतं तुमच्या बोलण्यावरून. तुमच्यामध्ये खूप छान फ्लर्टिंग स्किल्स असतील, बोलण्याचे खूप छान स्किल्स असतील, म्हणजे तुम्ही कोणाशी सहज फ्रेंडशिप करू शकता, तर ऑफकोर्स मुली इम्प्रेस होतील. 99% मुली या तुमच्या बोलण्यावरून इम्प्रेस होतात. सो छान मस्त असं बोलायला हवं, इंटरेस्टिंग बोलायला हवं आणि ऐकताना सुद्धा चांगलं कान देऊन ऐकायला हवं. हो मध्ये हो चांगल्या पद्धतीने मिक्स करणं गरजेचं आहे. सो तुम्ही खूप छान बोलके असाल, मस्त कॉन्फिडन्स असेल, फ्लर्टिंग स्किल्स खूप भारी असतील, तर येस तुम्ही लवकर रेस जिंकू शकता. Impression खूप छान पडतं. दुसरी गोष्ट त्यामध्येच ती म्हणजे की जर का तुमच्यामध्ये काही कलागुण असतील, जसं की सिंगिंग, डान्सिंग, गिटार वाजवता येत असेल, कविता लिहिता येत असेल, आय हाय, अशा मुलांना तर मला नाही वाटत की कोणाला इम्प्रेस करण्याची गरज आहे. मुली ऑलरेडी इम्प्रेस झालेल्या असतात, कारण त्या गोष्टी मुलींना खूप अट्रॅक्ट करतात. अशा गोष्टी मुलींना खूप जवळच्या वाटतात. जवळच्या इन the sense guitar वाजवतो यार, हा कसला भारी आहे. सो या सगळ्या गोष्टी मुलींना मस्त वाटतात आणि त्या खूप लवकर घायाळ होतात. सो तुमच्यामध्ये असे काही कलागुण असतील तर त्याचा तुम्ही नक्कीच फायदा घेऊ शकता आणि लवकर तिला इम्प्रेस करू शकता. आता जर का काही कलागुणच नसतील आणि तुम्ही जर का कॉलेजचे स्टुडंट्स असाल तर मी तर म्हणेन की काहीतरी टॅलेंट शोधून काढा स्वतःमध्ये. आता मी गिटारचं एक एक्झाम्पल दिलं, पण जरा जास्त प्रमाण असतं, मुलींना गिटार प्ले करणारी मुलं खूप आवडतात. पण तुम्ही स्पोर्ट्समध्ये असाल, तुम्ही खूप छान सिंगिंग करत असाल, खूप छान स्टँडअप करत असाल, मुलींवर छान Impression पडतं. सो तुमच्यामध्ये काहीतरी अशी एक स्पेशल गोष्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. काय कसला भारी यार. आणि म्हणजे मुलींना ना असं सांगायला खूप आवडतं. मुलींच्या पोटामध्ये बऱ्याच गोष्टी राहत नाहीत, पटकन बोलून टाकतात त्या. माझा बॉयफ्रेंड आहे ना खूप भारी गातो यार, काय त्याचा आवाज आहे, अरिजित सिंग सारखाच गातो. सो हे जे असतं ना की किती भारी आहे माझं लाईफ, किती भारी आहे माझा बॉयफ्रेंड, या गोष्टीसुद्धा त्यांना खूप जास्त काय म्हणू शकतो अट्रॅक्ट करून जातात. सो असे काही तुमच्यामध्ये कलागुण असतील तर मुली लवकर इम्प्रेस होतात. त्यासाठी तुम्हाला जास्त काही कष्ट करावे लागत नाही. ओळख करायचे, छान बोलायचं आणि तुमच्या या कलागुणांनी इम्प्रेस होते ती मुलगी. आणि पुढे ते नातं कसं टिकवणार आहात तुम्ही हे तुमच्यावर डिपेंड आहे. पण नक्कीच काही कलागुण तुमच्यामध्ये असले पाहिजेत. सो त्याने लवकर Impression पडतं. आता आपण येऊयात इम्प्रेस करण्याच्या पद्धतीकडे. इम्प्रेस करताना ते त्या लोकांसाठी असतं ज्यांच्यामध्ये काहीच अशा विशेष क्वालिटीज नाही आहेत. नॉर्मल आयुष्य आहे, सगळं काही नॉर्मल आहे, माझ्याकडे विशेष असं काहीच नाही आहे. मग काय करायचं? म्हणजे मुलींशी बोलताना कॉन्फिडन्स लो होतो, काय बोलायचं समजत नाही, ब्लँक होऊन जातो किंवा शाय खूप आहात तुम्ही, कसलंही टॅलेंट नाही आहे, म्हणजे ना डान्स करता येतो, ना स्पोर्ट्समध्ये आहोत, ना छान आवाज आहे, काहीही नसेल. मग अशा वेळी काय करायचं? <laughs> अशा वेळी सुद्धा तुम्हाला एक गोष्ट तर करू शकता तुम्ही की थोडासा कॉन्फिडन्स आणायचा आणि तिच्याशी छान बोलायचं आणि छान पद्धतीने ऐकायचं. गुड लिस्नर सुद्धा मुलींना खूप आवडतो. म्हणजे की मुलींना ना बोलायला खूप आवडतं. आज ना हे झालं ते झालं, फलाना ढिमकाना वगैरे. त्या सुरुवातीला कोणाशी जास्त बोलत नाहीत, पण जेव्हा त्यांना असं वाटतं की हा तो मुलगा आहे, माझा कम्फर्ट झोन हा आहे, मला हा आवडतोय, लाईकच्या फेजमध्ये असेल ॲज अ माणूस किंवा फ्रेंड, तेव्हा त्यांना ना असं शेअर करायला खूप आवडतं. आज माझ्यासोबत हे झालं, मग तिने हेच केलं वगैरे वगैरे. अशा वेळी तुम्हाला ते शांततेत ऐकून घ्यायचं आहे. अच्छा हो का, तिने जरीही काहीही सांगितलं तरी त्याच्यात ती कशी बरोबर आहे हे तुम्हाला बोलायचं आहे, म्हणजे तिची साईड घ्यायची आहे. याही गोष्टीने तुम्ही इम्प्रेस करू शकता मुलींना की तुम्ही किती छान लिस्नर आहात. त्यानंतर छोटे छोटे सरप्राईजेस. आता काही लोकांना असं वाटतं की मुलींना खूप एक्सपेन्सिव्हच गिफ्ट्स लागतात. नाही, मुलींना क्यूट क्यूट गोष्टी खूप लवकर आवडतात. जसं की तुम्ही क्यूट्स असा टेडीज दिलाय, चॉकलेट्स दिलेत, पण त्याला खूप छान पद्धतीने रॅप केलेलं आहे. क्यूट गोष्टी मुलींना एकंदरीत आवडतात. ज्या तुमच्या नजरेत बालिश असतात ना मुलांना गोष्टी, त्या मुलींना क्यूट वाटतात. सो तसं Impression पडतं. पण तुमची जर का जिला तुम्ही इम्प्रेस करताय ती खूप अशी सिन्सिअर असेल, तिला असल्या गोष्टी आवडत नसतील, सो अशा वेळी सुद्धा काही नॉर्मल गिफ्ट्स असतात. म्हणजे फुलं देऊ शकता तुम्ही, पुस्तकं देऊ शकता, त्यानंतर असे युजफुल काही गोष्टी देऊ शकता. पण मला असं वाटतंय की सरप्राईजेस देऊन सुद्धा तुम्ही इम्प्रेस करू शकता किंवा तुम्ही फिरायला जाऊ शकता कुठेतरी, एखादं हिडन लोकेशन शोधून काढून तिथे जाऊ शकता. Impression तशा पद्धतीने. असं बोलण्यावरून तर पडतं. पुन्हा एकदा तुम्ही जेंटलमॅन किती आहात या गोष्टीवरून सुद्धा तुमचं Impression पडतं. आता हे दोन्ही कॅटेगरीतल्या मुलांसाठी आहे. जेंटलमॅन म्हणजेच काय की तुम्ही कुठेही गेलात, ती बिल भरो अथवा ना भरो, तुम्ही स्वतःहून बिल भरताय, तुम्ही तिला विचारताय की तुला काय आवडेल वगैरे वगैरे, अशा पद्धतीने वेटरला चांगल्या पद्धतीने ऑर्डर देताय, रिसीव्ह करताय, हे सगळं. किंवा कुठेही तुम्हाला जायचं असेल तर तिला पिकअप ड्रॉप करणं, किंवा हे नाही जमलं तर तिची चौकशी करणं की व्यवस्थित पोहोचलीस ना, काही अडचण आली तर हे असं तसं. सो जी तुमची काळजी आहे ती मुलींना खूप इम्प्रेस करून जाते की ह्याला किती काळजी आहे माझी, किती छान आहे यार हा. पण ओव्हर करू नका, म्हणजे मला सांगायलाच पाहिजे आणि असंच करायचं नाही. मुलींना छोट्या छोट्या गोष्टी आणि नॉर्मल लेवलच्याच गोष्टी खूप आवडतात. सो तुमची जी काळजी आहे ती नॉर्मल लेवलला असू द्या. सो मुलींना खूप आवडतं की ह्याला माझी किती काळजी आहे, हा मला किती समजून घेतोय, त्याच्यावरून सुद्धा Impression पडतं आणि त्यांच्या डोक्यामध्ये फिक्स होतं की हां ठीक आहे, याला मी बॉयफ्रेंड बनवू शकते. आणि अति इम्प्रेस झाल्यावर तर त्या लग्नाची स्वप्न बघायला लागतात. सो छान बोलणं, छान स्माईलसोबत बोलणं, कधी म्हणजे असं सडनली मी तुला मिस करतोय असे मेसेजेस करणं. I love यूपेक्षा ना I miss यूमध्ये खूप जास्त ताकद आहे. मी तुला मिस करतोय, मला भेटू वाटतंय तुला, हे असलं भारी वाटतं ना यार, कसलं भारी, अशी फिलिंग येते मुलींना. सो मिस यूचा जरा जास्त वापर तुम्ही करू शकता. जसं मी तुम्हाला म्हटलं की जेंटलमॅन पद्धत, यामध्ये आणखी एक्झाम्पल्स द्यायचे झाले तर सपोज तुम्ही कुठे रस्त्याने चालताय, ज्या साईडने गाड्या येत आहेत त्या साईडला तुम्ही थांबणं, तिला या साईडला घेणं, किती काळजी याला माझी, कसलं छान आहे हा, असं छान वाटतं मुलींना. ओके, सो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खुश होऊन जातात त्या, की चेअर ॲडजस्ट करणं असेल किंवा कारचा डोअर ओपन करणं असेल, छान वाटतं मुलींना. आणि म्हणजे ती जेव्हा तुमच्या समोर येते, आता तुम्हाला एक्झाम्पल घ्या, कुठेतरी जायचं XYZ ठिकाणी, ती छान नटून थटून तुमच्या समोर आली आहे, तर तिला छान डोळे भरून बघणं, म्हणजे 1-2 मिनिट बघतच राहणं, कौतुक करणं, या गोष्टींनी सुद्धा मुली इम्प्रेस होतात की तो मला बघतच होता, तुला माहिती आहे का, त्याचं लक्ष दुसरीकडे नव्हतंच. सो एक वेगळ्या स्वप्नांच्या दुनियेमध्ये मुली जगत असतात. सो तुमचं ते बघणं, तुमचं ते मन भरून कौतुक करणं हे मुलींना खूप आवडतं. हे सगळं तुमच्यासाठीच तर चालू असतं ना, म्हणजे ऑफकोर्स की बाबा ते एक सगळे जज फेज असतात बरं का, याच्यामध्ये ओके हा याच्यामध्ये परफेक्ट आहे, टिक करत जायचं जायचं जायचं, असं अशा त्यांच्या बऱ्याच लिस्ट असतात आणि मग कन्फर्मेशन मिळतं की हाच हवाय मला. सो अशा बेसिक बेसिक छोट्या छोट्या गोष्टींवरून Impression पडत असतं. सो तुम्ही ह्यूज गोष्टींपेक्षा बेसिक गोष्टींकडे लक्ष द्या. त्यानंतर रिस्पेक्ट खूप महत्त्वाचा आहे. रिस्पेक्टमध्ये तिची जी काही चॉईस असेल, करिअर वाईज असेल किंवा कपड्यांची चॉईस असेल, जे काही असेल, त्याचा रिस्पेक्ट ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. फॅमिलीचा रिस्पेक्टसुद्धा. आता ती मुलगी हे सुद्धा बघते की हा फक्त माझीच रिस्पेक्ट ठेवतोय का, इतरांची नाही ठेवत आहे का. तुम्ही इतरांची जी रिस्पेक्ट ठेवता ना त्यामुळे सुद्धा त्या इम्प्रेस होत असतात. त्याचं सुद्धा एक एक्झाम्पल देते. फॉर एक्झाम्पल, एखाद्या ठिकाणी भांडणं चालू आहेत, खूप राडा चालू आहे आणि तिथे जाऊन तुम्ही सुद्धा दादागिरी केली तर बापरे, त्या मुली घाबरतात किंवा नाही, निगेटिव्हमध्ये तुमचं Impression पडतं. पण तेच जर का तुम्ही तिथे प्रेमाने शांततेत असं छान सॉल्व्ह केलं तर कसला भारी यार, हा तिथे गेला आणि त्याने ना हे सगळं ना असं सॉल्व्ह केलं, लगेच Impression पडतं. लगेच तुम्ही इथे म्हणजे तुमचे जे Impression चे पॉईंट्स आहेत ते असे वाढत जातात. किंवा कोणाला तरी तुम्ही छान पद्धतीने मदत केलीत किती छान आहे हा, म्हणजे XYZ कोणीतरी गरीब व्यक्ती आहे तिथे जाऊन तुम्ही मदत केलीत. मुलींना ते सगळं असं जो रिस्पेक्ट आहे, तुमच्यातली जी माणुसकी आहे ती खूप आवडते. म्हणजे स्ट्रीट डॉग्स असतील त्यांना मदत केली, त्यांच्यासोबत तुम्ही खेळलात, कसला छान यार, हा हा यांची इतकी काळजी घेतो म्हटल्यावर माझी किती घेईल. सो अशा छोट्या छोट्या गोष्टी मुली अशा डोक्यात भरवत असतात आणि त्यानुसार तुम्हाला जज करून इम्प्रेस होत असतात. पण त्याच जागी म्हणजे मदत जर का तुम्हाला कोणी मागितली, चल मी नाही करणार, मला टाईम नाही, अशा पद्धतीने जर का तुम्ही डिसरिस्पेक्ट केलात तर मग तेच, मग हा आता मग माझ्यासोबत कसा वागेल, आणि मग तुमचे पॉईंट्स निगेटिव्हमध्ये जातात. निगेटिव्ह पॉझिटिव्ह असे पॉईंट्स असतात त्यांच्या डोक्यामध्ये चालू असतं, लिटरली चालू असतं. सो या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. स्वतःहून म्हणजे शॉपिंगला गेल्यानंतर सजेस्ट करणं की हा तुला कलर खूप छान दिसेल, याच्यामध्ये तू एकदम भारी दिसशील, हे खरंच खूप सूट होईल, असं तिला छान सांगणं. आणि जर का तिने तुम्हाला ट्राय करून दाखवलं किंवा ओके, तर त्यानंतर जेव्हाही ती तुमच्यासमोर तो ड्रेस घालून येईल तेव्हा सुद्धा कौतुक करणं खूप महत्त्वाचं आहे. अगं ही त्याची चॉईस होती, तो मला म्हणाला की तू खूप भारी दिसशील, सो मी दिसतीये ना भारी. असं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मुली आनंदित होतात आणि तुमच्या या बोलण्यावरून मुली इम्प्रेस होत असतात. सो तुम्हाला मोजकंच बोला पण छान बोला, आणि खूप बोलत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा भान ठेवा, म्हणजे छान बोला. कुठेतरी तुम्ही खूप ओव्हर करताय किंवा वेगळाच काहीतरी इंटेन्शन चालू आहे असं नको वाटायला तिला. ओके, सो या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या. आणि त्यानंतर जेव्हाही तुम्ही कुठेतरी जाल तेव्हा तिला विचारणं की तू काय खाणार आहेस वगैरे, तुला काही हवं आहे का, अशा गोष्टी विचारणं. नको असतील तरीसुद्धा मध्ये मध्ये थोडंसं विचारणं गरजेचं आहे. तिच्या फेवरेट गोष्टींबद्दल बोलणं, म्हणजे आता गप्पा काय मारायच्या, लॉजिकल गोष्टींवर कधीच मुलींशी गप्पा मारायच्या नाही, इलॉजिकल गोष्टींवर मारायच्या की मग तुझं फेवरेट ॲक्टर कोण आहे, मग ही फिल्म ती फिल्म, असं तसं काही ना काहीतरी बोलत राहायचं, बोलत राहायचं. म्हणजे तुम्ही थोडंसंच बोलायचं, मुली खूप काही किस्से सांगायला लागतात. सो अशा करून तुमच्या खूप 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 गप्पा होत राहतील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की समजून घेणं. जेव्हा तुम्ही मुलींना समजून घेता त्या लवकर इम्प्रेस होतात. फॉर एक्झाम्पल की तू का रिप्लाय देत नाहीयेस असं बोलण्यापेक्षा कामात आहेस का, तू जेव्हा फ्री होशील ना तेव्हा मला मेसेज कर, मी आहे, असं जर का तुम्ही बोललात तर Impression लगेच पॉईंट्स चांगले पॉझिटिव्ह पॉईंट्स लगेच काउंट होतात. आता मुलगी आहे ती, घरात वेगवेगळी कामं असतात किंवा मुलींकडे बऱ्यापैकी ना लक्ष दिलंच जातं की किती वेळ बोलते, कोणाशी बोलतेय, सारखी फोनमध्येच आहे वगैरे. सगळ्यात जास्त आई तर लक्ष देतच असते. सो त्यामुळे दरवेळी कंटिन्यू तुमच्याशी चॅटिंग करणं, फोनवर बोलणं हे पॉसिबल होत नाही. सो अशा वेळी ते सगळं समजून तुम्हाला घेणं खूप गरजेचं आहे की हा हा असा असा प्रॉब्लेम आहे. किंवा बऱ्याच मुलींना अजूनसुद्धा की पूर्ण दिवस 2-3 दिवस असं कुठेही फिरायला येणं पॉसिबल होत नाही. काही मुलींना होतं, काही मुलींना होत नाही. पण जिथे नाही होत तिथे तुम्हाला ते समजून घेणं गरजेचं आहे की हिचे फॅमिलीवाले थोडेसे वेगळे आहेत आणि त्यामुळे तिला नाही जमत आहे. मग लगेच चिडचिड, आरडाओरडा करणं चुकीचं आहे. ते तसं तुम्ही केलं, निगेटिव्हमध्ये गेलात, समजून घेतलं, पॉझिटिव्हमध्ये गेलात. सो Impression त्यावरून पडतं, अरे हा किती समजूतदार आहे, म्हणजे ह्याने मला हे समजून घेतलं, म्हणजे हा आयुष्यभर मला किती समजून घेईल, अशा गोष्टींचा विचार त्या करतात. आणि जसं रिस्पेक्टबद्दल मी म्हणाले ना, तर चार चौघांमध्ये तिची मजा घेण्यापेक्षा तिचं जर का तुम्ही कौतुक केलं ना, हाय लईच भारी वाटतं. म्हणजे तुम्ही एकट्यामध्ये कौतुक करणं आणि चार चौघांमध्ये तिचं कौतुक करणं, इम्प्रेशनचे पॉईंट्स खूप वाढतात. त्यावरही महत्त्वाचं आहे. जसं मी म्हटलं की मदत करताना जसं मुली काउंट करतात, तसं तुम्ही बाकीच्यांना कसा रिस्पेक्ट देताय यावरून सुद्धा Impression पडतं. आता एक्झाम्पल देते यामध्ये सुद्धा. सपोज तुम्ही कुठेतरी गेलात, खायला प्यायला गेलात, तिथे तुम्ही वेटरला कशा पद्धतीने हाक मारताय किंवा ऑर्डर लेट आल्यावर कसे रिॲक्ट करताय यावरून सुद्धा ती विचार करते की अरे बापरे, हे असं आहे, म्हणजे हा असा सुद्धा आहे, याचं हे असं रूप आहे. मग त्या घाबरतात आणि कन्फ्यूज होतात. मग पुन्हा 50-50 लेवलवर, मग याला पॉझिटिव्ह पॉईंट्स देऊ का निगेटिव्ह पॉईंट्स देऊ, असं डोक्यात सगळं चालू असतं. मुलींना कोणीच परफेक्ट नसतं, पण त्यांच्या लिस्टमध्ये थोडंसं तरी परफेक्ट होणं खूप गरजेचं आहे. ओके, सो त्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. आणि तुम्हाला एखादी गोष्ट आवडत नसेल पण तिला तीच गोष्ट आवडत असेल, अशा वेळी लगेच ए मला नाही आवडत असं तसं नका जास्त ओव्हर करू. ठीक आहे, अच्छा बघेन मी, ट्राय करेन तुझ्यासोबत किंवा मी एक्सप्लोअर करेन, अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा बोलता तेव्हा लगेच कसला भारी यार, त्याला ते आवडत नव्हतं पण तो माझ्यासाठी असं करतोय, असं Impression पडतं. सो मुलींना इम्प्रेस करायचं असेल तर फक्त त्यांच्या साईडने थोडंसं बोलायचं. मुलींना इम्प्रेस करायचं असेल तर कौतुक तर महत्त्वाचंच आहे, त्यासोबत रिस्पेक्ट महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे, मी तो तुम्हाला सांगितलं. त्यासोबतच बऱ्याच जणांना एक डोक्यात प्रश्न असतो, म्हणजे काही मुलं असतात जी जोरात गाडी प्ले म्हणते, जोरात गाडी चालवतात, त्यांना असं वाटतं की मुली इम्प्रेस होतात. नाही, आम्ही तुम्हाला नावं ठेवायला बोलतो, तुमच्याकडे बघतो, त्यासाठी काय डेंजर आवाज आहे त्या गाडीचा, काय चालवतोय तो, पडेल ना कुठेतरी जाऊन, पडलाच पाहिजे, असं आमच्या डोक्यात असतं. आम्ही इम्प्रेस होत नसतो मुलांनो. सो तुमची ड्रायव्हिंग स्किलसुद्धा खूप मॅटर करते. म्हणजे उगाचच तुम्ही ब्रेक दाबताय ती तुमच्या जवळ येण्यासाठी बाईकवर, ह्या अशाने कोणती मुलगी इम्प्रेस होत नाही, किंवा जोरात गाडी चालवल्यावर इम्प्रेस होत नाही. तुम्ही किती छान नॉर्मल अशा पद्धतीने ड्राईव्ह करताय यावरून मुली इम्प्रेस करतात. म्हणजे मला त्याच्यासोबत बसताना अरे बापरे माझं कुठे ॲक्सिडेंट होणार नाही ना, किती छान हा ड्राईव्ह करतोय, यावरून सुद्धा मुली इम्प्रेस होत असतात. कंटिन्यू बोलून मला घसा हां. सो उगाचच फास्ट गाडी चालवणं, ओव्हरच काहीतरी करणं हे करू नका. नॉर्मल राहा, नॉर्मल राहा. तुम्ही कारमध्ये असाल तर कारचा डोअर ओपन करणं, तिच्या फेवरेट सॉंग्सबद्दल विचारणं, ती म्हणाली की नाही असं काही नाही आहे, सो एखादं छान नॉर्मल असं अति रोमॅन्टिक पण नाही, अति पार्टीवालं पण नाही, नॉर्मल सॉन्ग वगैरे प्ले करणं तुम्हाला गरजेचं आहे. आता ती मुलगी कशी आहे, आता काही मुली नॉर्मल असतात, काही मुली थोड्याशा अशा बोल्ड बिंदास असतात. सो तुम्हाला आता ऑफकोर्स ती तुमची ओळख झाली असेल तर तुम्हाला माहिती आहे की तिला थोडीशी चॉईस काय आहे तिची. जर नसेल माहिती तर तिलाच विचारायचं आणि नसेल माहिती तर मस्तपैकी त्या पद्धतीने गाणी लावायची. सो अशा पद्धतीने थोडंसं तिला आधी विचारणं तुम्हाला गरजेचं आहे की तुला काय आवडतं, तुला कोणती गाणी आवडतात, आपण ती प्ले करूयात. बेसिकली मी तर ही ऐकतो, तुला आवडत असेल तर आपण ती प्ले करूयात. छोट्या छोट्या गोष्टी, तुम्ही ड्राईव्ह कसं करताय, ड्राईव्ह करताना तुम्ही समोरचे जसे वागतात त्यांना किती पद्धतीने कशा पद्धतीने ट्रीट करताय, किती शिवीगाळ करताय, या सगळ्या गोष्टी नोटीस होत राहतात. ओके, आणि ती जर का लेट झाली तर त्यावर तुम्ही कसं रिॲक्ट करताय, किती वेळ झाला मी वाट बघतोय, हां म्हणजे इतकं हे ते ते असं बोलण्यापेक्षा it's okay, ठीक आहे, समजू शकतो, म्हणजे it's okay, तुम्हाला समजायला हवं, ती मुलगी आहे, थोडासा लेट होऊ शकतो, मेकअप वगैरे करण्यामध्ये वेळ जातो. सो हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे जर का तुम्ही करत असाल, तुमचे इम्प्रेशनवाले पॉईंट्स असे वाढत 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 जातात. यामध्ये जेव्हा मुलींना इम्प्रेस करायचं असतं, तुमचा आधी तो न्यूनगंड दूर करा की माझी तब्येत अशी आहे किंवा माझा कलरच असा आहे, हे मॅटर करत नाही मुलींना. तुम्ही कसे तिला ट्रीट करताय, तुम्ही तिला इम्प्रेस करण्यासाठी किती एफर्ट्स घेताय, तुमची मेंटॅलिटी काय आहे, तुमच्या मनात काय चाललंय, हे सगळं तिला मॅटर करत असतं. इव्हन तुम्ही जेव्हा तिला टच करता तेव्हा सुद्धा लगेच फील होतं की हा गुड टच आहे की बॅड टच आहे, याला टच करायचा की नाही, किंवा काय होतंय. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ना मुलींच्या डोक्यात चालू असतात. सो इम्प्रेस करायचं आहे तुम्हाला, तुमचं छान लॉंग ड्राईव्ह किंवा डेट वगैरे जे काही असेल ते झालंय. सो नॉर्मल परिस्थितीनुसारच तुम्हाला हात हातात घ्यायचा आहे किंवा त्यानुसारच तुम्हाला कॅज्युअल हग करायचा आहे. त्या मुलीला जर का ओके असेल, ती कम्फर्टेबल असेल तर ती तुम्हाला टाईट हग करेल, पण तुम्हाला ओव्हर असं करायला जायचं नाही आहे, नाहीतर हा खूप जास्त उतावळा आहे असं वाटायला लागेल. ओके, सो छोट्या छोट्या गोष्टी असतात, कौतुक करणं, मग उगाचच केस नसतील पुढे तरी सुद्धा असं मागे करणं, हात हातात घेणं, अशा गोष्टींकडे लक्ष द्या. आणि बाईक चालवत असाल तर उगाचच स्पीड ब्रेकरवर गाडी अशी करून तिला पुढे ती आपल्या इथे येईल जवळ असा प्रयत्न करू नका, ते नाही आवडत मुलींना. ते कधी आवडतं जेव्हा तुम्ही बॉयफ्रेंड फेजमध्ये असता की हां आता मी तुला होच बोलणार आहे किंवा मी हो बोलली आहे, त्यानंतर मुली स्वतः तुमच्याजवळ येऊन बसतील, पण त्या आधीच्या फेजमध्ये हे करून नाही चालणार. ओके, सो अशा काही गोष्टी लक्षात घ्या. फोनवर काय बोलायचं, चॅटिंगवर काय बोलायचं, भेटल्यावर काय बोलायचं, याचा मी एक वेगळा व्हिडिओ आणेन. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते, वायफळ बोलायचं, काहीही बोलायचं, माझ्या लहानपणीचे किस्से, तुझ्या लहानपणीचे किस्से, असं काहीतरी बोलत राहायचं आणि छान गप्पा मारत मारत जायचं. ओके, आणि थोडी काळजी घ्यायची, चौकशी करायची, सगळं व्यवस्थित आहे ना, हे आहे ना, ते आहे ना. मुलींना याच बेसिक गोष्टी हव्या असतात. सो ते आणि तिच्या काही गोष्टी लक्षात ठेवायच्या, जसं की तिचा बर्थडे कधी असतो, मग तिचा जर का कोणी पेट असेल तर त्याचं नाव काय आहे वगैरे वगैरे, अशा बेसिक बेसिक गोष्टी लक्षात ठेवायच्या. That's it. आणि जरी नसतील तरी प्रेमाने मनापासून सॉरी म्हणणं किंवा अशा काही गोष्टी करणं गरजेचं आहे. छोटे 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 गिफ्ट्समध्ये मुली खुश होऊन जातात. सो Impression पाडायचं असेल तर तुम्हाला हे करणं गरजेचं आहे.
आणि पूर्ण ती मुलगी अनोळखी असेल तर प्लीज आधी ओळख करा. ओळख जेव्हा छान होईल, मैत्री फ्रेजमध्ये तुम्ही जाल, त्यानंतर इम्प्रेस करायला सुरुवात करा. पहिल्याच दिवशी जर का तुमच्यामध्ये खूप टॅलेंट असेल, बोलण्याचे स्किल्स छान असतील तर तुम्ही पहिल्या दिवसापासून सुरुवात करू शकता. जर तुम्ही टॅलेंटलेस असाल आणि कॉन्फिडन्स कमी असेल तर मग थोडा वेळ घ्या. म्हणजे अनोळखी मुलगी असेल तर ओळख करा आणि मग थोडी मैत्री होऊ द्या आणि मग इम्प्रेस करायला सुरुवात करा. ओके, घाई करू नका. आपल्याला कुठेच जायचं नाहीये, निवांत गोष्टी घडू द्यात. इम्प्रेस करून सुद्धा ती नाही म्हणाली तर असं होत नाही. आता ते तुमच्या त्या ती जज करत असते ना, आणि त्या लिस्टमध्ये जर का तुम्ही जिंकलात तर ओके, नाही जिंकलात तर मला विचार करायला वेळ लागेल. म्हणजे 50-50 गोष्टी घडल्या असतील तर विचार करायला वेळ लागेल आणि सगळंच निगेटिव्हमध्ये असेल तर मग राहू दे, आपण फ्रेंड्स राहूयात किंवा तू आता मानलेला भाऊ आहेस. सो तशा पद्धतीने जे काय असेल ते मुली सांगून टाकतात. आणखी इम्प्रेसमध्ये काही मुली ज्या खूप वैचारिक असतात त्या बघतात की उद्या आमच्या फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेम होऊ शकतो का, याला ॲक्सेप्ट करतील का की नाही करणार. त्यामुळे तर तसं बोलूनही टाकतात. म्हणजे तुम्ही इम्प्रेस करताय आणि ती म्हणाली की बास, हे आपलं फ्युचर काही नाही आहे, आपण थांबूया तिथे. सो ते स्पष्ट बोललं जातं. दरवेळी तुम्ही वाईटच असता किंवा तुमच्यामध्ये काही कमतरता आहे म्हणून रिजेक्ट केलं जात नाही. कधी कधी विषय असतो परिस्थितीचा, फिलिंग्सचा सुद्धा, आणि असतो तुम्ही छानच आहात, मस्त आहात, पण माझ्या मनामध्ये ड्रीम बॉयची जी संकल्पना आहे ती थोडीशी वेगळी आहे. सो कधी कधी वेळ लागू शकतो. सो माझं म्हणणं काय आहे की काहीही असू द्या, लगेच माझ्यासोबतच असं का झालं, मी इतके कष्ट घेतले, याचा विचार करू नका. कष्ट तर घ्यावेच लागतात, कष्टाशिवाय पर्याय नाही आहे. आणि थोडी तयारीसुद्धा होईल, तुमची प्रॅक्टिससुद्धा होईल. लगेच तुम्ही इम्प्रेस केला आणि लगेच समोरची इम्प्रेस झाली असं होत नाही. प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, प्रत्येकाच्या भावना वेगळ्या असतात, प्रत्येकाला त्या गोष्टी ज्या झेपणाऱ्या असतात त्या वेगळ्या असतात. सो समोरच्याला समजून घ्या, इतकंच माझं सांगणं आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही मुलींना इम्प्रेस करू शकता. डिटेलमध्ये सांगितलं आहे, आणखी बरेच महत्त्वाचे व्हिडिओज मी पोस्ट केलेले आहेत, अजून येणार सुद्धा आहेत. सो राहा इथे, त्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हाही माझा व्हिडिओ येईल तुम्हाला कळेलच. बाकी खुश राहा, प्रेमात राहा. I love you, bye bye, all the best.